मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं मैदान माढा केसरी दोन हजार चोवीस बावे येथे पार पडलं. पिंटू दादा नमस्कार, काय सांगाल, पहिल्यांदाच या भागामध्ये कॉकटेलला घेऊन आलेलात का कसं काय?
नमस्ते. हां, पहिल्यांदाच ह्या भागात पहिल्यांदाच आलतो आपण घेऊन.
हां,
म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे कर्जतपासून इकडं मैदान फर्स्ट टाइमच घेऊन आलतो.
बर, कसा अनुभव होता या भागातला आणि प्रेक्षक म्हणजे भयान होते?
या भागात पब्लिक प्रेक्षक भरपूर आहेत, चाहता वर्ग भरपूर आहे.
हां,
बकासूर असेल, कॉकटेलचा असेल, ते आवरणं सोपं नाही, पण योग्य सा- म्हणजे योग्य योग्य झालं मैदान.
जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा गुलाल फिक्स आहे, कारण
मग फिक्स आतापर्यंत तीन वेळा प- पळाला आपण, तीन वेळ तीन वेळेस गुलाल भेटला आपल्याला.
काय वेगळे पण काय जाणवते या जोडीचं. आणि फायनलला बबलू चाचांनी गाडी कशी चालवली, कारण सर्व महाराष्ट्र गाजवलेले टॉपचे नंदी या फायनलमध्ये होते.
मग चार मी गाडी ज्यावेळेस गाडीमधून लागते चालवण्यापेक्षा फक्त गाडी फक्त व्यवस्थित व्यवस्थित जुळली की संपला विषय. गाडी एवढी हाणायला लागत नाही, म्हणजे गाडी स्पीड पकडते एवढं, कारण की ते दोन्ही नंतर तिसरा फेरा फेरा जास्त स्पीडने पळतो.
बर, मला वाटतं कॉकटेल आणि बकासूर दोन्ही पण गावठी बैल आणि गावठी बैलांचा साज एकत्र आज पाहिला आणि धुमाकूळ घातलाय संपूर्ण महाराष्ट्रभर.
हा, म्हणजे आज एक अं, म्हणजे ह्या हंगामाचं मोठं मैदान मान मान म्हणता येईल, कारण दोन लाख अकरा हजार मैदान हे मोठंच होतं ना. तेव्हा स स- सगळेच नंदी आले होते, म्हणजे टॉपचे सर्व नंदी आले होते, त्यामध्ये एक नंबर केला म्हणजे ही मोठीच गोष्ट आहे.
कॉकटेलनं सर्वस्व मिळवून दिलंय तुम्हाला, सर्व काही, म्हणजे एक प्रकारचा आनंद वाटतो की बाबा कॉकटेल आहे आणि तो आपल्यासाठी पळतोय. काय सांगाल?
शंभर टक्के बैल ते आपल्यासाठीच पळतो. म्हणजे जेवढं म्हणजे आमचं म्हणजे इच्छा सगळ्या पूर्ण करतो, असा काही विषय की कधी नाराज करत नाही.
हां,
म्हणजे आम्ही जवळजवळ आत्तापर्यंत बैल माझ्याकडे दोन वर्षाला बैल आपण घेतलेला आहे, तर दोन वर्षात आम्ही क कमीत कमी शंभरच्या आसपास मैदान पावले, तर नव्वद मैदान गुलालच आहे, फक्त दहा मैदान हा सक्सेस सक्सेस आहे.
बर, म्हणजे नऊ नव्वद ते नव्वद टक्के सक्सेस रेट आहे म्हणावं लागेल.
दहा टक्के म्हणजे फक्त आमच्या चुकांमुळं किंवा काय कधी प्रॉब्लेम असत त्या त्यामुळेच मार खाल्ला.
बर, आजचं नियोजन कसं करण्यात आलेलं की बाबा?
आजचं नियोजन अं, आम्ही गाठ माताला एक नंबर झाला त्या दिव त्या दिवशीच मामांना आमचं बोलणं झालं होतं की ह्या मैदानात आपण गाडी पळवायची, तर मध्ये मध्ये दहा बारा दिवस आम्ही गॅप ठेवून गाडी पळवली.
बर, मैदान कसं झालं?
मैदान एकदम छान, आयोजन नियोजन छान केलं तर.
व्यवस्थित. बर, परवा छोटा पुढारी बोलावलेले, हा, किती प्रेक्षक आलेले एकूण आणि कशा पद्धतीने बैलपोळा म्हणजे एक प्रकारे उत्सवच असतोय दिवाळीसारखाच, काय सांगाल त्याबद्दल?
<laughs> हा म्हणजे आमचे बंधू सांगतील, यांनीच नियोजन केलं होतं, सागर मोडक आमचे बंधू आहेत.
दादा, बिग बॉसचा फेम छोटा पुढारी घनश्याम दरोडे बोलवले, काय सांगाल?
हो, वडकीमध्ये आमच्या वडकीचा लाडका बैल सुंदर उर्फ कॉकटेल, आमच्या पिंटू सेटचा बैल, त्या बैलानं आमच्या गावाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केलं आणि त्याच्या बैलपोळ्याच्या निमित्तानं अं, आपला महाराष्ट्राचा लाडका कलाकार छोटा पुढारी, अं, आपलं बिग बॉस फेम घनश्याम दरावडे आपल्या वडकीमध्ये आला होता आणि त्याला पाहण्यासाठी प्रचंड चाहत्यांची गर्दी झाली होती.
सर्व प्र सर्व जे अ, वडकीकर झाले किंवा फॅम फॅ फॅमिली झाली त्यांना सर्व खुश केलं तुम्ही शंभर टक्के म्हणावं लागेल.
हो, नक्कीच. आणि
जसा कॉकटेल तुम्हाला मैदानामध्ये खुश करतो तसं तुम्ही पण सर्व प्रेक्षकांना खुश केलं.
हो.
आज फायनलचा जल्लोष वेगळा होता पिंटू शेट, म्हणजे अ, एवढा जल्लोष कधीच पाहिला नव्हता.
नाही नाही जल्लोष म्हणजे ज्यावेळेस एक नंबर होतो, म्हणजे ज्यावेळेस कठीण पर प्रसंगातून एक नंबर होतो. सकाळी गटाला पाहिलं पब्लिक एवढं पुढं होतं की गाडीचा निकाल पाहता येत नव्हता. तर सकाळची गाडी आमचा गटाचा निकाल घ्यायला आम्हाला तास दीड तास गेला आणि परत सीमेला काय अडचण नसताना परत ऑब्जेक्शन आलं होतं. म्हणजे एक तर आमचे म्हणजे गटाला ती परिस्थिती अशी होती, एक नंबर कसा काय होऊ शकतो, एक नंबर कसा काय होऊ शकतो, हे आमची म्हणजे मोठा विषय होता. पण ज्यावेळेस आम्ही म्हणजे ज्यावेळेस कॉकटेल गट पास करतो तर सीमेला आमची गाडी कडेने लागते नेहमीप्रमाणे, तर आम्ही सेमी पास करतो, ही त्याची खासियतच आहे.
ती गाडी पाहिली गटाला, डायमंड नाव आहे आणि बादल कशा पद्धतीने पाहिली जोडी ते?
म्हणजे ते पण नंदीचे चांगले घरचं साज एकदम छान पळाले.
घरचा साज आहे दोन्ही तो. हा
म्हणजे ज्यावेळेस गाडीला एखाद्या स्पीड लागतं तर ते सांगू शकत नाही कोणची गाडी मारू शकते कोणची नाही. तेव्हा चांगलं स्पीड लागलं होतं त्या गाडीला, ती गाडी पण चांगली पळाली.
बरोबर. आता आगामी नियोजन कधी असणार आहे कसं?
आता जे मोठं मैदान पडेल तिथं चांगलं नियोजन असतं अखिल भारतीय संघटनेची नियमावली, तिथं आपण पळू.
बर, चालतंय, धन्यवाद. तू दादा आज अ, राहुलभाई पाटील म्हणजे तुमचे मित्र अ, त्या दिवशी पण भेटायला आलेले तुम्हाला ते वडकी गावमध्ये आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, काय सांगाल? आणि कॉकटेलनं एक प्रकारे राहुल दादांना वाढदिवसाचं गिफ्टच दिलंय म्हणावं लागेल.
म्हणजे मथुरचा छोटा भाऊ कॉकटेलच आहे, तर राहुल दादाच्या वाढदिवसाच्या कॉकटेलने त्यांना गिफ्ट दिले एक नंबर करून.
हां,
म्हणजे वाढदिवस वाढदिवसा दिवशी एक कॉकटेलने आज एक नंबर केलाय. आजचा विजय त्यांच्या बड्डे निमित्त बड्डेला समर्पित करू.
बर बर,
दादांना वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. कर भाऊ, काय सांगाल, काय सोलापूर झालं, बीड झालं, काय वेगळंच एक स्पीड लागते म्हणावं लागेल.
नमस्कार. हम्म. हा आहे आता काय, तो पळतोय तो करून दाखवतोय, त्याचा काय नसतो कमबॅक.
हा बर.
प्रत्येकाला कमबॅक द्यायचं म्हणलं तर त्याला ते दाखवून देतो तो.
परवा मिरवणूक ज्या पद्धतीने तुम्ही प्रेम होतं आणि त्या पद्धतीने प्रेम दाखवलं, तो पण तसंच मालकावरती प्रेम दाखवते शंभर टक्के.
हो हो.
आणि जे ते फॅन्स आहेत काय सांगशील त्याबद्दल?
काय नाही, फॅन फॉलोअर्सने पण आज चांगली साथ दिली इथं आणि त्यांचं पण सहकार्य लाभल्यामुळं आणि फॅन फॉलोअरच्या आशीर्वादाने तो बैल आपला एक नंबर एक नंबरसाठी पात्र होतो.
हा, अं, गटाला अं, जी गाडी लढत दिली सोबत डायमंड आणि अजून एक गाडी होती त्यांच्या घरचा साथ, कशी पाहिली जोडी ती?
हम्म. चांगली पळाली गाडी.
व्यवस्थित पाहिली चांगली, कारण अं, त्यांची घरचीच जोडी होती आणि त्यांनी पण म्हणाली की बकासूरच्या गटामध्ये कुठेतरी चांगली टक्कर दिली, त्यांचं म्हणणं होतं.
हो, चांगली पळाली. हो, नाही चांगली पळाली गाडी ती.
हा, अं, तरी आजचं नियोजन अं, कसं झालेलं आणि किती वेळा गाडी पाहिली ही यापूर्वी, कसं काय?
असेच ह्यापूर्वी जवळजवळ चार ते पाच वेळा गाडी पळाली आणि फायनलसाठीच पात्र झाली आणि गाडी चांगली पळती, त्यामुळं मामांनी आणि पिंटू शेट आपले त्यांनी नियोजन केलं होतं झालं नियोजन आणि ते बोलले आपण इकडं पळू बीडला.
बर. हम्म. बर.
मग आम्ही आपलं बैल भरला आणि आलो.
जे जेव्हा जेव्हा ही जोडी पळते त्यावेळेस गुलाल कायम असतोच.
हो हो शंभर टक्के.
अं, आज अं, भयान गर्दी होती, म्हणजे पब्लिक कंट्रोलच होत नव्हती.
हो भरपूर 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 पब्लिक. हो, आपला म्हणजे ह्या भागामध्ये पहिल्यांदाच बैल पळायला आला, त्यामुळं फॅन फॉलोअर्स पण भरपूर होते.
हा हा
त्यांनी पण चांगला सपोर्ट केला आपल्याला असं.
सकाळपासून काय श्वास घेऊन दिला का नाही?
हो, नाही नाही त्यांनी म्हणजे असा त्रास वगैरे नाही दिला त्यांनी.
हा.
सांगितलं आम्ही त्यांना थोडंसं हे करा, तर त्यांनी सपोर्ट केला आपल्याला.
बर.
असंच कायम सपोर्ट केला तर आम्हाला पळायला यायला काही चिंता वाटणार नाही, नाही का.
हा.
असाच सपोर्ट करत राहा, आम्ही पण इकडे येत राहू तुमचे.
मी मिरवणूक राव लय जंगी केली, म्हणजे काय विषयच नाही.
हो, चांगली चांगली मिरवणूक केली,
हा, काय प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होते त्यावर?
चांगली प्रतिक्रिया होती, कारण का काहीतरी काहीतरी वेगळं केलं आपण.
हा, मला वाटतं हे पण आणलेले, हा बॉडी बिल्डर पण आलेले, बाउन्सर.
हो, बाउन्सर तर दरवर्षीच असतात, पण ह्या वर्षी काहीतरी वेगळं केलं आपण.
हा तेच.
ते आगोरे आणले होते महाकाल महाकाल.
हा हा महाकालचे. मला वाटते वाराणसीमध्ये जसं असतंय तो सीन तुम्ही क्रिएट करण्याचा प्रयत्न केला, कारण वाराणसीमध्ये जो तिथं अं, आपल्या महादेवाचं मोठं मंदिर आहे अं, वाराणसीमध्ये, आणि त्यांचं जो म- त्यांच्या इथं घाट असतात त्या पद्धतीने तुम्ही कुठंतरी साकारायचा प्रयत्न केला.
हो हा हा
ते
हो
डिझाईन अजून दिसते, शंकराचा मस्तपणे चित्र आहे, महाकाल लिहिलंय, काय सांगाल?
हो काय नाही, आपला आपला पेंट हा आपला मामा एक किरण फणसे म्हणून, तर ते पेंटर आहेत.
नंदीच आहे तो. हा बर.
ते गेल्या वर्षी मला मोहिल बोलला कोण आहे का आपल्याकडे हे पेंटर ओळखीचा. मी बोललो आहे आपल्या मामा आहेत, म्हणले करतात पेंटिंग. मग बोलव. मग गेल्या वर्षी पण बोलवलं होतं, ह्या वर्षी पण बोलवलं. मोहिलला पण चांगली पेंटिंग आवडली, त्यामुळं ते ह्या वर्षी पण येऊन दरवर्षी येऊन बकासूरची पेंटिंग करतात.
बकासूरनं सर्व काय दिले, मान सन्मान, अं, परत जाईल तिथं नाव घेतलं की बा मालकांचं नाव निघतं.
हो सगळं भरपूर.
तुम्ही जे सर्व मेंबर्स असतात, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो शंभर टक्के. काय नाही की आता त्याचा त्याचा आमच्यावर आशीर्वाद आणि आमची ओळख म्हणजे तोच आहे, त्याच्यामुळं आम्हाला महाराष्ट्रामध्ये ओळखतात.
हा,
असंच सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे बकासूरला, बाकीच्या नंदींना पण कोणाला टीका नाही केली पाहिजे.
फायनल लय टफ होती सगळी, म्हणजे टॉपचीच बैल होती सगळी टॉपची.
हो चांगली पाहिजे. सगळे सगळे टॉपचे बैल होते.
काय म्हणजे काय चर्चा वगैरे काय झालेली काय बबलू चाच्याशी वगैरे काय? कारण चाचा पण आता रिकव्हरी करतोय, म्हणजे बबलू चाचांना लागलेलं मला वाटतं हजार माचीच्या मैदानामध्ये, आणि त्यानंतर बीडचं मैदान झालं, तिथं पण एक नंबर केला आणि इथं पण एक नंबर केला.
नाही चाचा, हो हा लागलेला बीडला चाचांनी मला वाटतं मागं लागल्यानंतर प फर्स्ट टाईम बसले, तिथे एक नंबर करून दाखवला.
हा हा
इथं गट आटेल ड्रायव्हर बसले, त्यांनी पण चांगली गाडी आणली, त्यांचाही काही विषय नाही.
हा
नंतर ना हे कारण का चाचांना पण बोलवलं होतं आपण, म्हणले आटीला पण एक चान्स देऊ आणि चाचाला पण चान्स देऊ, नाही का.
बर.
अशा ह्या हेतूनी चाचाला बसवलं सेमीला. चाचानी सेमीलाच सांगितलं काही विषय नाही, गाडी पाळणार आहे म्हणून.
अं, जास्त वेळ नाही घेत तुमचं. अं, जेव्हा लांबचं मैदान असतंय त्यावेळेस म्हणजे अं, त्याला जास्त प्रेशर पडू नये किंवा इथं आल्यानंतर त्याला म्हणजे पळायला कुठला प्रॉब्लेम होऊ नये, त्यासाठी काय प्रयत्न करता? म्हणजे आता जवळपास नाही म्हटलं तर तीनशे किलोमीटरवरनं आलाय तुम्ही, कशा पद्धतीने नियोजन असते ते, म्हणजे लांबचं मैदान झालं की?
हो. त्याला जर का म्हणना पहिलं मैदानाचे लोकेशन बघतो आम्ही, किती टायमिंगवर निघायचे त्याच्यावर सगळं डिपेंड असतं. आम्ही जर का आता रात्री बघितलं आम्ही, मग आम्ही बारा वाजता आवरायला चालू केलं.
बर
बारा वाजता आवरले, एक वाजेपर्यंत आम्ही निघालो. एक वाजता निघाल्याच्या नंतर आम्ही आठ साडेआठ वाजता पोचलो इथं. पोचल्याच्या नंतर आले आले तो बसतो गाडीमध्ये, त्याला काय आराम वगैरे भेटत नाही, पण त्याला सवय आहे गाडीमध्ये भरपूर वेळ उभं राहायची.
बर
मग आल्यानंतर न बसतो, बसल्यानंतर न एक एकदा जरी बसला तरी तो पळू शकतो, ह्या आम्हाला गॅरंटी, तेवढी काळजी घेतो आम्ही.
बर चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी. आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे?
इथून पुढचं नियोजन आता मामांनीच केले.
बर, म्हणजे गॅपवर ठेवणार आहे का आता नेहमीगत?
मला वाटतं
म्हणजे आता बीडचं मैदान झालं की मला वाटतंय याच.
गॅपवर मैदानं पण गॅपवर आहेत आणि नवरात्री असल्यामुळं जास्त दाट पण आणत नाही आपण.
हा बर
गावाला पण आपले कार्यक्रम वगैरे असतात त्यामुळं.
बर बर
आणि आत्ता मला वाटतं नियोजन आगामी नियोजन असेल दहा तारीख काहीतरी असेल.
दहा तारखेला असेल.
हो,
आणि ही जोडी पळताना दिसेल परत एकदा गुलालातली जोडी.
शंभर टक्के शंभर टक्के दिसणार.
धन्यवाद दादा.
नमस्ते.
मित्रांनो, बकासूर बैलाचे सुट्टी मेकर आणि छोटा लक्षा ज्यांच्याकडे असतोय सांभाळायला होता. दादा नमस्कार, काय सांगाल आज कसं पळाला बाकी?
नमस्ते.
आणि कॉकटेल चांगली पळाली.
गाडी चांगली पळाली आज. गटाला जेमतेम पळाली गाडी.
हम्म स्पीड परत वाढलंच मला वाटते सेमी आणि फायनल.
काही दुसऱ्या दुसऱ्या फेऱ्यानंतर गाडी चांगलीच पळते ती.
हा
दुसऱ्या फेऱ्याला ना बबलू चाच्याने हाणली, बैल डावी नव्हता त्याच्यामुळं.
हम्म काय सुट्टीला वगैरे काय प्रॉब्लेम काहीच वाटलं नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. का तर बैलाचे दोन्ही बैल शाने आहेत, डोंगण वगैरे टाकत नाही, दाबा लागत नाही, काही नाही.
बर, आणि मैदानाबद्दल काय सांगाल?
त्याच्यामुळे एक नंबर गाडी.
मला वाटतं पहिल्यांदाच त्यांनी एवढं मोठं आयोजन केलेलं.
नाही, मैदानाचं एक नंबर मैदान झालं. पब्लिकचं जरा होतंय गटापर्यंत, पण सेमीपासून त्यांनी पब्लिक सगळं बाहेर काढलं, त्याच्यामुळं गाडीला का काहीच अडचण झाली नाही सेमीला आणि फायनल.
बर बर आणि आता दादा म्हणाल तसं दहा तारखेपर्यंत असणार आहे नियोजन.
हो,
तुमची पण चर्चा होती का की बाबा पायरा कुठला करा असं तसं, म्हणजे तुमच्या देखण्या बघण्या?
नाही काय होतं माहिती आहे का, ह्या गोष्टी सगळ्या विचारानच होत्यात.
हा बर, म्हणजे सर्वांचा विचार घेतला जातो.
बबलू चाचा विचार जातोय, हा सगळ्या विचार होतो.
बर, तरी या भागातलं वातावरण कसं वाटलं म्हणजे बाया, कारण उन्हाळा भरपूर आहे, दिवसभर ऊन होतं, बक्याला म्हणजे असं पळताना वगैरे काय प्रॉब्लेम वगैरे काहीच नाही?
नाही, गरमी भरपूर आहे इकडं, पण नाही घ्या बाबा, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे जसं उन्हाळा वाढत जाईल तसं स्पीड अजून वाढेल.
तसं तर एक्स्ट्राच पळणार.
बर बर, चालतंय, धन्यवाद.